नमस्कार मित्रांनो, मी तुमचा नांदेडच्या हास्य मंडळीचा नवीन होस्ट. माझं नाव आहे ऋषी. तर मित्रांनो, तुम्हाला गेला व्हिडिओ खूप आवडला होता. या व्हिडिओमध्ये पण आपण तशीच धमाकेदार comedy आणणार आहोत. तर बघावंच लागेल नांदेडची हास्य मंडळी. बघा आणि हसा, हसून स्वस्थ राहा. अरे यार, कोणाला फोन लावू? प्लॅनसाठी कोणी भेटतच नाहीये. हा, आलं लक्षात. त्या दिवशी किराणा दुकानावर गेलो होतो, त्या मॅडम भेटल्या होत्या, त्या मॅडमलाच फोन लावतो.
हॅलो.
नमस्कार मॅडम, मी ऋषी बोलतोय. त्या दिवशी बघा तुम्हाला भेटलो होतो बघा मी किराणा दुकानावर तुम्ही साखर घ्यायला आले होते
कोण? हां, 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 हां.
हा तर
बरं, बरं. हां, काय काम होतं?
हा मॅम, तर अशी गोष्ट होती, तुमचं जीवन घडवण्यासाठी एक महत्त्वाचा प्लॅन होता आमच्यापाशी. आमचे एक सिनियर सर येतं जे अब्रॉडमध्ये राहतात विदेशात राहतात तर त्यांचा वेळ भेटलाय तुमच्यासाठी तर मी त्यांना घेऊन येणार आहे तुमच्या घरी तर किती वेळात येऊ मी
बरं. एक अ, 10-15 मिनिटांनी या, थोडं घरची कामं बाकी आहेत.
ओके ओके ठीक आहे येतो दहा मिनिटांनी येतो
बरं.
नमस्कार सर या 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 बसा या
नमस्कार नमस्कार मंडळी नमस्कार बसू का बर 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 खाली बी बसतो तर आम्ही, काय आम्हाला काय असं लाज नाही.
नमस्कार हो हो बसा ना सर
हा.
हे बघा हे आमचे सिनियर सर येतात विदेशामध्ये राहतात त्यांनी यांचा वेळ लवकर भेटतच नाही चार ते पाच दिवस वेटिंग मध्ये असतात यांच्या लवकर अपॉइंटमेंट भेटत नसतात तर खास वेळ भेटलाय तुमच्यासाठी त्यांना मी घेऊन आलेलो आहे.
बरं, बरं. बरं, बरं. बरं, बरं.
या ऋषी हे तर त्या दिवशी पानपट्टीवर दिसले होते मला. सगळ्याकडून नंबर घेऊ लागले.
नाही नाही तुम्ही दुसरं कोणाला बघितलं असेल त्यांनी विदेशामध्ये राहतात हा.
अच्छा अच्छा.
तर मॅडम, आपण काय करता?
काय? धुणं धुते, भांडे घासते, घर झाडते, थोडंसं नवऱ्याचा जीव खाते आणि सीरियल बघते.
मग याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं काही काम नाही करत
मी कशाला करू? माझा नवरा आहे की पैसे कमवायला.
अच्छा मग तुम्हाला मला एक प्लॅन सांगावा असा वाटतो मी सांगू का तुम्हाला
सांगा, सांगा. दुसरं काही काम बी नाहीये मला. सगळे काम आवरून बसली आहे मी. बोला, मला टाईमच टाईम आहे ऐकायला.
मॅडम आमची जी कंपनी आहे ते खूप चांगला पैसा देते हो खूप पैसे देते आमची कंपनी आणि बघा मी काही वर्षापूर्वी रस्त्यावर फळं विकायचं काम करायचो आणि मला या कंपनीमध्ये येऊन फक्त दोन वर्ष झाले मॅडम दोन वर्ष.
हं. हो. हं. हं. अच्छा. हो.
आज माझी मर्सिडीज बेन्झ बाहेर उभी आहे.
तुम्ही आणली आहे का?
नाही थोडी पंक्चर झाली होती म्हणून थोडी पंक्चरवाल्याकडे दिलेली आहे. तर तर ते पंक्चर बनवेल मग मी तुम्हाला दाखवाल निश्चित दाखवाल तुम्हाला मी मर्सिडीज.
काय हो मी कधीच बघितली नाही. मी फोटो काढला असता ना तुमच्या गाडीजवळ एखादा.
बिलकुल बिलकुल मॅडम तुम्ही आमच्यासोबत या कंपनीमध्ये तुम्हाला तो मौका सुद्धा आम्ही देऊ. आणि आमच्या मर्सिडीज बेन्झकडे बघू नका तुम्ही या कंपनीमध्ये काम करून तुमच्या घरासमोर सुद्धा ऑडी बीएमडब्ल्यू मर्सिडीज सगळ्या गाड्या उभ्या लागतील हो एवढी.
आणि कधी येणार आहे माझी गाडी मग?
अगोदर प्लॅन तर ऐका ना मॅडम.
अच्छा हे ऐकावं लागते.
हा अगोदर प्लॅन ऐका त्याला समजून घ्या.
बरोबर.
हा जोडीचा प्लॅन आहे जोडीचा.
अरे वा! माझं लग्न करा ना.
हा? बे
माझं लग्न होईना गेलो लग्न करून द्या ना माझं.
बेटा ती जोडी नाही ही वेगळी जोडी आहे.
हा, मग?
जिथं तिथं काय रे तुझं लग्न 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 थांब की जरासं.
आधी प्लॅन ऐकून घ्या.
आपली बीएमडब्ल्यू येऊ दे मर्सिडीज येऊ दे मग पोरगी भेटेल का हो माझ्या देराला?
अरे लाईन लागल लाईन अशी अशी लाईन लागल.
अरे वा. हा.
मग आपण बघूता ही जोडी बघूता मग तुझी जोडी येईल.
हो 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 बरोबर.
हा दाखवा दाखवा
प्लॅन बघा प्लॅन.
हा.
लग्न होईल ना माझ्या देराचं?
अरे बिलकुल शंभर टक्के पुरी मागा लागतील त्याच्या.
ठीक आहे मग आता दाखवा बरं पटापटा.
हे बघा मॅडम ही आमची कंपनी आहे. ज्याला हा मॅडम हा इथं तुम्ही आहात.
हम्म.
हा आणि इथं एक व्यक्ती आणलाय.
हम्म.
आणि इथं एक व्यक्ती आणलाय. तुम्हाला
ओ माझा नवरा लई मारते बरं असं व्यक्ती बिक्ती आणलं तर. त्यांना नाही आवडत तसं काही.
अहो तसं नाही मॅडम एक उदाहरण द्यायलो.
हम्म.
आता तुम्ही माणसं नाही समजा तुम्ही इथं दोन तुमच्या मैत्रिणींना सुद्धा घेऊ शकता.
हा प- मुली बाया चालतात ना? हा, मा- माणसाला आणण्यावर माझा नवरा लई मारते मला.
हा बिलकुल. नाही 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 तसं काही होणार नाही मॅडम.
हा.
हे इथं एक समजा तुमची एक मैत्रीण आली आणि दुसरी मैत्रीण इथं आलेली आहे.
हा असं मैत्रीण म्हणा व्यक्ती म्हणू नका.
मॅडम मला प्लॅन तर सांगू द्या ना हो.
नाही नाही चेंज करावं लागते बरं माझा नवरा ऐकलं तर मारते मला.
अहो तुमच्यासाठी मी पूर्ण प्लॅन चेंज करू शकत नाही हो.
ते मला काही माहित नाही.
मॅम एकदा प्लॅन तर ऐकून घ्या ना तुम्ही.
ओ सर तुम्ही माणसं बिनसं आणायचे नाही बरं का.
बरं ऐकून तर घ्या.
हा मुलगी आणा सर.
हा पोरी आणा माझ्या देराला एखादी पसंत करता.
हा मुलगी आणा.
हो हो.
ठीक आहे चालेल. आपण पोरी घेऊयात.
हा पोरी घ्या बाया घ्या.
हा आपल्याला घ्यायला काय जाते विचार करा.
हो हो लेडीज घ्या.
बरं मी त्यापूर्वी तुम्हाला एक प्रश्न विचारतो मॅडम.
हम्म.
तुमचे काही स्वप्न आहेत का? स्वप्नाबद्दल तुमचं म्हणणं काय आहे?
सपना! सपना माझ्यासोबत लग्न करणार होती ती सोडून गेली मला.
हो सर काय?
अरे बापू बीपीची पेशंट आहे मी हार्ट अटॅक येईल तुम्ही पोरीचे नाव घेऊ नका हो.
ओ काय झालं तुम्हाला काय झालं?
अहो सपना मला सोडून गेली ना तिच्यासोबत लग्न करायचं होतं मला.
अरे देवा.
दचकवता का आम्हाला?
तुम्ही पोरीचे नाव घेऊ नका सर हे पोरगा आमचं नुसतं परेशान करते सपना सपना म्हणू नका सर.
अहो मॅडम.
ती सपना नाही हो. तुमचं स्वप्नाबद्दल काय म्हणणं आहे?
मग
स्वप्न म्हणा सर सपना म्हणू नका सर.
सपना नाही म्हणा का
त्याची गर्लफ्रेंड होती सर.
अरे देवा काय करावं? बरं मॅडम बरं मॅडम तुम्ही काय करा पंखा तरी चालू करा हो.
सर कसं करावं आपण?
मी कोट घातलेला आहे मला खूप गरमी व्हायली हो.
सर लाईट नाही ना.
अरे देवा. बरं ठीक आहे. आपण काय करू मॅडम? हे लवकर लवकर प्लॅन आपण संपून घेऊया. माझा म्हणण्याचा असा उद्देश होता की स्वप्न म्हणजे ती स्वप्न नाही.
हम्म.
बेटा एवढं एक्सायटेड होऊ नकोस. ती स्वप्न नाही.
हम्म.
माझं म्हणणं असं आहे की स्वप्नांबद्दल तुमचं काय मत आहे?
अच्छा.
तुम्ही कधी स्वप्न बघता का? तुम्हाला असं वाटतं का आपल्यासमोर गाडी या घरासमोर आपलं एक सुंदरसं घर व्हाव? हा लाईट नाही तर तिथं कमीत कमी जनरेटर असा इन्व्हर्टर असा असं गरमीमध्ये बसू देऊ नये कोणालाही. असं काही तुमचं स्वप्न आहे का?
हो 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 आहे ना.
दागदागिने असा.
हो हो मला लई आवडतात हो.
बघा बरं मॅडम सगळ्यात अरे साड्या!
साड्या पण लई आवडतात मला.
अहो मॅडम.
तुम्ही या कंपनीमुळे साड्याची दुकान घेऊ शकता हो.
काय बात करायला?
अहो.
त्यातल्या चार पाच साड्या मला द्या ना आता.
अहो मी अहो मी काय साडी विकणार आहे का? तुम्ही माझं
आता सर म्हणले ना साडीचं दुकान टाकून देतो म्हणून.
नाही नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका. सर्व काही होईल. फक्त तुम्ही व्यवस्थित प्लॅन
अहो त्यातल्या दोन चार तर साड्या मागायले सर मी तुम्हाला.
अरे देवा. अहो मॅडम तुम्हाला साडी काय साडीचं दुकान घेऊन देतो.
मग दोन चार साड्या द्या की दुकान नंतर द्या.
फक्त बरं नेक्स्ट टाइमला मी येत आहोत तुमच्यासाठी एक दोन काय चार पाच साड्या घेऊन येतो. ठीक आहे? हा.
हा चालते सर. बघा सर तुमच्यासमोर म्हणाय तुमचे सर.
हो हो. आधी तुम्ही प्लॅन बघून घ्या. ही पहिली सुरुवात आहे हो तुमची साड्याच्या पुढची.
तुम्ही दोन वादे केल्या बीएमडब्ल्यू मर्सडीज सर तुम्ही साड्याचं दुकान म्हणल्या लक्षात ठेवा.
हो.
मी जर प्लॅन मध्ये जॉईन झालं तर मी घेतल्याशिवाय सोडणार बरं. माझी अशी गाठ आहे.
यार आजी फॅमिली यार.
सर कसं करावं?
कसं करावं ह्यांना? आता ह्यांनी जर घेऊ शकले नाही तर हे तर मला मारतीलच. अरे हा हा.
सर सर हा या जागेवर.
हा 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 ऐका मॅडम. आ, हे समजा तुमची एक मैत्रीण आहे आणि ही दुसरी मैत्रीण आहे.
हम्म. हम्म.
आता तुम्हाला काय करायचं
सर माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी आहे, दोनच नाही आहेत ना.
आपण घेऊ ना त्यांना बी घेऊया. ऐका ना तुम्ही पुन्हा.
सर मी दोन मैत्रिणी निवडणं लई अवघड आहे माझ्या लई साऱ्या मैत्रिणी आहे.
मग त्यांना बी घेऊ आपण.
पण तुम्ही म्हणाले ना दोन आधी पाहिजे म्हणून.
ऐका ना तुम्ही.
एवढ्या मधल्या दोन शोधणं मला लई अवघड आहे.
अहो तुम्ही फक्त ऐका. हा त्याच्यानंतर आपण तुमच्या प्रश्नाचे उत्तर सर्व देऊन टाकू. ठीक आहे? हं? आता ह्या समजा तुमच्या दोन लाडक्या मैत्रिणी आहेत आणि अरे देवा.
हम्म. लाडक्या खूप साऱ्या आहेत ना सर.
अहो तसं तर मुख्यमंत्री साहेबाच्या बी खूप लाडक्या बहिणी आहेत. तसे तुमच्या लाडक्या मैत्रिणी भरपूर असतील.
अहो त्यांनी एकखट्टे सगळ्यांना पैसे टाकतात. मी दोघींना नाही निवडू शकत.
अहो आमची कंपनी बी टाकते तुम्हाला.
आता या भाऊचं लग्न करायचंय.
हो.
हा मुलगी पाहिजे ना हा आमच्या कंपनीत नाही भेटणार पण आमच्या कंपनीद्वारे पैसे कमवले तर तुला मुलगी सुद्धा भेटेल.
हो पाहिजे ना. अरे वा.
आ.
वहिनी प्लॅन ऐकून घ्या.
हा हा, हे बघा या दोन मैत्रिणी आहेत.
बरोबर सर.
सर्वात प्रथम मॅडम तुम्हाला काय करायचंय एक सात हजार रुपये हे आमच्या कंपनीमध्ये तुम्हाला द्यावे लागतील.
ओ एवढे नाहीत ना हो. तोपर्यंत ॲडव्हान्स सातशे रुपये देऊ का?
तसं तर जमत नाही.
एक झिरो टाकून द्या ना सर नंतरच्या बाजूला.
बरं आपण एक तुम्ही प्लॅन ऐकून घ्या नंतर आपण त्याचं काय ते विचार करू.
बरं बरं.
आता तुम्ही सात हजार रुपये दिले हा सात हजार रुपयाच्या बदल्यात तुम्हाला चार साड्या भेटतील चार साड्या.
हं. एवढ्या भारी नाही घालत हो सर मी.
अहो ऐका हे बघा या साड्या बघा तुम्ही किती सुंदर सुंदर साड्या. सात हजार रुपयामध्ये तुम्हाला चार साड्या भेटायला.
आ, ह्या साड्या?
हा.
अहो कोणी दोनशे रुपयाला घेणार नाही ही साडी. सात हजारच्या मध्ये तर मी किती सात एक सहा सात दोन हा चौदा साड्या आणते मी अशा चौदा.
अहो मॅडम तुम्ही बघून घ्या हो माझं.
ए मी बार्गेनिंग किती छान करते ना.
हो.
मी हजार रुपयाची साडी बघायला गेले होते सर. तर मी आणली कितीला असेल माहिती का? फक्त साडेचारशे रुपयाला आणली होती मी.
अहो त्या साड्या साध्या नाही येता ते दिसायला तुम्हाला वाटत असतील पण त्याच्यामध्ये तुम्हाला सोनं भेटतंय सोनं.
अहो सर पागल झाल्या का? सोनं आहे का त्याच्यात? आम्हाला काही कळत नाही काय सोनं कशात असते आणि कशात नाही.
अहो ज्वेलरी आहे ना त्याच्यामध्ये बघा ना तुम्ही.
अरे तुमचं बोलणं संपित असताल तर माझा प्लॅन ऐकून घ्या. मला दुसरीकडे सुद्धा जायचंय.
सर पण ह्या साड्या लय महाग पडायल्यात मला. याच्यात थोडं काहीतरी कमी डिस्काउंट करा. मी कधीच डिस्काउंट शिवाय साडी घेत नाही.
बरं ठीक आहे आपण ते डिस्काउंटचं नंतर बोलू. पहिले तुम्ही ऐकून घ्या. तुम्ही ऐकतच नाही.
पण मी सात हजारात चार साड्या घेणार नाही. मला जास्त साड्या पाहिजे.
बरं मॅडम तुम्ही दुकानात गेल्या साड्या घेतल्या लोकांना सांगितलं माझी साड्या खूप छान आहेत हा. लोकांनी बी त्या साड्या घेतल्या तुमचा काही फायदा होतो का? नाही होत ना.
अहो माझ्या मैत्रिणीला जर चार साड्या म्हणलं तर मला म्हणतील अगं पागल झाली का? कोण येऊन तुला चुन्ना लावून गेला? तुला याच्या सात हजारामध्ये मी किती भारी भारी साड्या घेऊन देईन असं म्हणतील माझ्या मैत्रिणी.
बरं एक मिनिट तुम्ही साड्या समजा घेतल्या.
हम्म.
हं? घेतल्या.
हम्म.
आता तुम्हाला या साड्यांसोबत काय भेटायले? संधी.
सर कलर कोणते आहेत त्याच्यामध्ये?
हा तर कलर तुम्ही जे म्हणताल ते भेटून जाते.
माझ्याकडे आहे ना लिंबू कलर नाहीये, माझ्याकडे कॉफी कलर नाहीये, माझ्याकडे आहे ना डार्क चॉकलेटी कलर नाहीये आणि कोणता नाही रे माझ्याकडे?
मला काय माहिती वहिनी तुमच्याकडे कोणता कलर नाही इथे.
बरं जाऊ दे तुझ्या गर्लफ्रेंडला कोणता आवडते?
चुकलं तर नाही ना आपल्या इथे येऊन?
पिंक.
पिंक.
पिंक आवडते पिंक.
हा सर पिंक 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 हे चार कलर पाहिजे बरं का.
बरं बरं बिलकुल भेटून जाते भेटून जाते. आ, बघा तुम्ही सात हजार रुपये दिले चार साड्या तुम्हाला भेटल्या.
अच्छा.
त्यासोबत सगळ्यात महत्वाचं संधी भेटली संधी.
कशाची संधी माहिती आहे?
हं.
पैसा कमवायची संधी.
हा वहिनी पैसा कमीला माझं लग्न होईल.
राईट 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 हा आता ऐकून घ्या.
हा.
आता तुम्ही सात हजारच्या साड्या घेतल्या तुम्ही आमच्या कंपनीमध्ये जॉईन झालेले आहात आणि तुम्ही काय केलं तुमच्या दोन लाडक्या मैत्रिणींना याच्यामध्ये जॉईन केलं.
हं. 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 हं.
हा हिने बी सात हजारच्या साड्या घेतल्या हिने बी सात हजारच्या साड्या घेतल्या.
हं.
आता तुम्हाला आमची कंपनी तुम्ही दोन व्यक्तींना आणलं आणि त्यांनीही साड्या घेतल्या म्हणून तुम्हाला कंपनी आमची दोन हजार रुपये देईल दोन हजार.
हं. हं.
काय झालं मॅडम?
कमीत कमी अर्धे तर द्या ना सर, 3500 तरी द्या ना.
आ- आ- अर्धे काय हो तुम्ही पुढे नंतर बघा प्लॅन खूप भेटतील तुम्हाला. ऐका पहिले.
कमी व्हायला हो सर जरा वाढवा ना थोडा रेट.
अहो ऐका ना तुम्ही तुम्ही
प्लॅन खूप जबरदस्त आहे बरं त्यांना जरा कन्व्हिन्स करा तुम्ही.
सर, सर थोडंसं बजेट वाढवा ना सर.
लग्न होईल तुमचं.
हो वहिनी करा ना कन्व्हिन्स करा ना.
तू लग्न लग्न म्हणून आहे ना मला कुठं बी पैसे घालायला लावू नको हा.
ऐका हो ऐका हो. काय करो मॅडम तुम्ही माझा टाइम वेस्ट करता. टाइमचा मतलब आहे पैसा. तुम्ही माझा हा प्लॅन बघून घ्या. तुम्ही जिंदगीमध्ये खूप पैसे कमिताल. तुम्ही बीएमडब्ल्यू मध्ये फिरताल मर्सिडीज मध्ये फिरताल बंगला गाडी सगळं काही सोनं नाणं साड्या सगळं भेटेल तुम्हाला.
माझं लग्न पण होईल.
आणि विशेष म्हणजे हा पोरगी भेटेल.
अरे वा वहिनी ऐकून घ्या पहिल्यांदा.
बरं सर पटपट पटपट आवरा चला पटपट पैसे कमवायचे आम्हाला.
ओके ओके. अहो, मला ही गरमी व्हायली. हा, हे बघा हे दोन लोक आणले तुम्हाला भेटले दोन हजार रुपये.
हं. हं.
आता हे लोक परत दोन लोक आणणार त्यांनाही पैसा कमवायचा ना.
हं.
हा तर यांना सुद्धा दोन हजार भेटणार आणि या मैत्रीला तुमच्या दोन हजार रुपये भेटणार.
हं, हं, हं. हं. हं.
परंतु परंतु तुम्हाला या दोन जोड्या परत तुमच्या खाली लागलेल्या आहेत म्हणून तुम्हाला कंपनी आमची चार हजार रुपये त्या आठवड्याचं इन्कम देणार.
हं. हं. अबाबाबाबाबाबाबाबा!
<laughs> मजा आहे की नाही काम?
हो, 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 हो.
हा, दादा बघा तुम्ही परत हे लोक
सर हे बेचा पाढा तयार व्हायलाय. बे एक बे बे दुनी चार.
ऐका ना तुम्ही ऐका ऐका.
हां, हां. बोला, बोला.
हा परत हे लोक दोन लोकाला आणणार हे बी दोन लोकाला आणणार हे बी दोन लोकाला हे बी दोन लोकाला आणणार.
हं. हं. हं.
मॅडम या या चार लोकांना चार हजार रुपये भेटणार. हं? आणि हे जे लोक आहेत हे जे आठ लोक आलेत तर तुमच्या खाली चार जोड्या लागल्या म्हणून कंपनी आमची तुम्हाला त्या आठवड्यामध्ये आठ हजार रुपये इन्कम देणार.
हं. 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 सर डबल, डबल, डबल पैसे द्यायले की हो सर.
हा सांग तीच तर खरी मजा आहे. गुणाकाराचा हिशोब चालतो इथं गुणाकाराचा.
हो. बे एक बे, बे दुनी चार.
हा.
सर बेत्रिक सहा तर आलेच नाही. बेचोक आठच घेतले. तुम्हाला उजळणी येत नाही का?
हीच तर खरी मजा आहे. आमच्या कंपनीचा प्लॅन खूप चांगल्या प्रकारे बनवलेला आहे.
हो.
आता तुम्ही बघून घ्या मॅडम तुम्ही इथं असे जर जर हा तक्ता चालत राहिला
कसा आहे प्लॅन?
एक नंबर.
हा.
हं.
असा तक्ता जर हा चालत राहिला तुम्ही या आठवड्यामध्ये म्हणजे पुढे चालून जास्तीत जास्त तुम्ही या कंपनीमध्ये दोन लाख रुपये हप्ता कमिताल म्हणजे महिना झाला आठ लाख रुपये.
हं. हं. हो सर माझ्या नवऱ्यापेक्षा मी जास्त पैसे कमवल मी.
तीच तर संधी तुम्हाला दिली मी.
आता दाखवते माझ्या नवऱ्याला मी. मी बी किती पैसे कमवू शकते म्हणून.
हा. हा.
हम्म.
आणि आणि सगळ्यात महत्वाचं हा पॉइंट मनपूर्वक लक्षपूर्वक ऐका.
हम्म. अजून हाय?
हा यामध्ये
बर बर.
ऐका बरं. हो ऐका ना लक्ष देऊन.
यामध्ये तुम्हाला सर्वात महत्वाचं म्हणजे जरा विचार करा मॅडम.
हम्म.
तुम्ही पैसे कमवत आहात.
हम्म.
घरचे मेन व्यक्ती तुम्ही आहात.
हम्म.
आणि एक दिवस जर तुम्हाला काही झालं आ-
हम्म. मला का बरं होईल? मरतील माझे दुश्मन.
अहो, ऐका सगळ्यालाच जायचंय या जगामधून. या कंपनीमध्ये अशी फॅसिलिटी आहे की जर तो व्यक्तीला काही झालं जो या व्यक्ती या कंपनीमध्ये काम करतो तर आपलं सर्व इन्कम दुसऱ्या कामामध्ये नष्ट होतं.
हम्म. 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 हम्म.
परंतु या कामामध्ये तेच इन्कम आपल्या वारसदाराला जशास तसं आठवडा काहीही न करता चालू राहील.
माझ्या मुलाला करू शकते मी वारसदार?
बिलकुल.
नवऱ्याला एक रुपया देणार नाही मी.
नका देऊ.
देतच नाही नवऱ्याला.
आपण वारसदार म्हणून तुमच्या मुलाचं नाव टाकू अशी जबरदस्त फॅसिलिटी या कंपनीमध्ये आहे.
हम्म.
एक ऑपॉर्च्युनिटी भेटाई विचार करा सात हजार रुपयामध्ये चार साड्या तर भेटताय.
बरं बरं.
परत तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी भेटायली आणि जर काही झालं तर आपल्या वारसदाराला सुद्धा पैसा भेटतोय.
हम्म.
तर अशी ही जबरदस्त कंपनीचा प्लॅन आहे. आणि विशेष म्हणजे मॅडम हे सर्व तुम्हाला एकट्याला करायचं नाहीये.
हम्म. हम्म.
तुमच्यासोबत आमची पूर्ण टीम राहणार.
बरं बरं.
तुमचा बिझनेस डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला वेळोवेळी मदत करण्यासाठी.
सर तुम्हाला तर वेळ नसतो ना.
नाही मी काढेल ना.
काय हो सर?
तुमच्यासाठी काढते ना त्यांचा.
काढेल ना. मी वेळ काढेल. काही अडचण नाही.
आत्ताच म्हणलं ना वेळ भेटत नाही सर मग हो रे.
त्यांना वेळ भेटत नाही हो.
हो म्हणले होते.
मग?
हा भेटत नाही बरोबर आहे. पण मी काढेल ना तुमच्यासाठी.
हो का?
तुम्ही धोका दिला तर? नंतर आलेच नाही तुम्ही तर?
आम्ही बिझनेस बी शिकू ना तुम्हाला.
अहो तुम्हाला मार्गदर्शन भेटेल ना सरांकडून. तुमच्यासाठी वेळ काढतील ते महत्वाचा वेळ आहे त्यांचा. त्यांना वेळ भेटत नाही पण त्यांनी तुमच्यासाठी काढतील. प्लॅन कसा आहे?
बरं बरं.
अजून अजून महत्वाची गोष्ट मॅडम
हा मग
हम्म.
तुम्ही या कंपनीद्वारे वेगवेगळे कॉन्टेस्ट लावल्या जातात. विमानामध्ये फिरताल असं विमानामध्ये.
अय्या मला विमानात जायची लई इच्छा आहे.
हा मग याच्यामध्ये तुमची ती इच्छा सुद्धा पूर्ण होईल. असं विमानामध्ये जातात असं खालून विमान निघतं असं वरी जातं आणि पुन्हा खाली उतरतं.
खाली कशाला वर जायचं होतं मला.
अहो वरी म्हणजे कधी ना कधी तर त्याला खाली उतरावंच लागेल ना.
पण आधी पोहोचवा आणि मग उतरा ना.
विमानात काय उडत राहसाल?
हा मग तुम्ही अगोदर हा मग तुम्ही.
इथंच तुम्ही लँड केलं.
मी अहो तुम्हाला एक उदाहरण देतोय मी.
अच्छा.
हा वेगवेगळ्या देशामध्ये तुम्ही फिरू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला लोक येतील तुमच्यासोबत फोटो काढतील वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये तुमची फुल मजा. आणि ओ खाली या खाली.
अहो मी आहे ना माझा फोटो काढताना बघत होते.
हा मग तुम्हाला काय करावं लागतील? सर्वात प्रथम आम्हाला सात हजार रुपये द्यावं लागतील मॅडम.
सात हजार?
हा.
फक्त?
मग तुम्ही काय करा असे सात सात हजाराचे तीन I D घ्या. तीन I D घेतले तर तुम्ही एकवीस हजार रुपये तुम्हाला द्यावं लागतील. म्हणजे तुम्हाला तीन पट इन्कम भेटेल याच्या.
हो.
हा.
सर तुम्ही एकवीस हजार रुपये म्हणायलात पण माझ्याकडे एकवीस एकवीसशे रुपये पण नाही येत ना हो सर.
नाही मॅडम पैसे कोणापाशीच नसतात त्याला ऍडजस्ट करावं लागतं. तुम्हाला माहिती आहे का माझा फळाचा धंदा होता. मी तीन दिवस धंदा करून सगळा पैसा जमा करून या कंपनीमध्ये जॉईन झालो. आज मी फळं विकत नाही मॅडम वेगवेगळे फळं खातो.
सर माझा नवरा देत नाही हो सर मला. साध्या लाडक्या बहिणीचे पैसे आलेले सुद्धा घेऊन जाते माझा नवरा दारू प्यायला.
हो ना.
अहो तुम्ही तुमच्या नवऱ्याला सांगूच नका ना. तुम्हाला त्यांच्यापेक्षा तिप्पट पैसे कमवायचेत की नाहीत? आठ लाख रुपये कमवायचेत ना.
सर एक काम करा ना ई एम आय लावून द्या ना. मी थोडे थोडे करून देईल ना तुम्हाला.
तसं काय होत नाही ना हो मॅडम. पैसा नाही म्हणून तर करायचंय आपल्याला हे.
बरं एक काम करा ना सर ते आठ लाख मधले तुम्ही काढून घ्या ना सर. उरलेले देऊन टाका मला.
अरे देवा माझ्यापाशी तर काही एक रुपया नाहीये. पण आता ह्यांना कसं सांगू? पैसे कसे हा हा हा.
सर. काय झालं?
हा काय नाही काय नाही. तुम्हाला हे मॅडम पैसे अरेंज करा. आमचा मुलगा म्हणजे आमचा हे माणूस जो आहे हा जबरदस्त एक प्रकारचा लीडर आहे. तो तुमच्या इथे येईल तुमच्याकडून पेमेंट घेऊन जाईल सर. यांच्यापासून पेमेंट कलेक्ट करा आणि यांना आपल्या कंपनीमध्ये सामील करून घ्या.
येस सर येस सर डेफिनेटली
कारण कारण हे व्यक्ती सुद्धा पैसे कमविण्याचा अधिकार प्राप्त करून आहेत.
हो सर
ठीक आहे? आज नसतील उद्या द्या उद्या नसतील परवा द्या. परंतु या कंपनीमध्ये या तुमचं स्वागत आहे.
मग आज नाही उद्या या.
आता मी तर मॅडम माझी फ्लाईट आहे इंग्लंडला जायचं आहे मला.
फ्लाईट आहे तुमची.
आणि मला इंग्लंडला प्लॅन दाखवायचा आहे.
हम्म.
तर मी तर येऊ शकत नाही पण आमचे सर एक जबरदस्त लीडर आहेत ते तुमच्याकडे येतील. ओके?
हम्म.
तर ठीक आहे. बेस्ट ऑफ लक बाळा तुझं लग्न बिलकुल होणार.
हो हो सर हो.
हा
सर याच्यासाठी मुलगी बघा हो तुमच्या कंपनीत असली तर.
हो सर हो सर.
आ, ठीक आहे ठीक आहे. बघूत बघूत.
सर तुम्ही पण बघा.
बघा बरं का. हो हो बघा हा सर.
डेफिनेटली ओके शुअर
या वेलकम आहे तुमचं.
हां thank you thank you.
बिलकुल. Okay.
Okay.
सर यांना जॉईन करून घ्या. आपली कडकी सगळी मिटून जाईल. मोठ्या मोठ्या गोष्टी करून यांना आपण जॉईन करून घेतलेलं आहे. फक्त त्यांना नुसतं प्लॅन सांगून जॉईन होणं महत्त्वाचं नाही.
हो सर
त्याच्यापासून पैसे काढा. आपल्याला बी खर्चायला पैसे येतील. हा, आपलं पेमेंट निघून जाईल ते. आणि तुमचं बी निघल आणि तुमचं पहिलं पेमेंट निघल.
हो सर.
मला बी या कोर्टचे पैसे द्यायचेत राव. हा.
हो सर माझ्यापाशी पण काहीच पैसे नाही तो कंपनी जॉईन झाल्यापासून.
हा नाही थोडी फेकाफेकी करा ह्याच्यामध्ये.
डेफिनेटली सर शुअर yes.
हा बिलकुल करा. मित्रांनो अशा प्रकारची फसवाफसवी खूप चालू आहे. फक्त त्या कंपनीचं बॅकग्राऊंड बघा. मी कोणत्याही कंपनीच्या विरुद्ध नाही परंतु चांगला प्लॅन असेल त्याचं बॅकग्राऊंड बघा आणि आपला दिमाग तिथं ठिकाणावर ठेवून वागा. लोकांच्या फेकाफेकीमध्ये बिलकुल येऊ नका. आपण जर खरं करू शकतो तर बिलकुल त्या कंपनीमध्ये काम करा.